ठीक आहे, काकांना दे फोन, काकांना दे.
हा, का सरसकट घेऊन टाका, हे लोकांना ठेवू नका आता.
ठीक आहे, काकांना दे, काकांना.
बॉडी दाखवा मग जनावरांची. आता जनावर होऊन गेली, बॉडी कुठून दाखवायची? म्हणजे हे हे हा
कसं आहे आता ऐका ना, आता बरोबर आहे तुमचं. असं तुम्ही सांगा त्यांना, आपण सांगू करा त्यांना, पण ते काय होतं सगळीच मग तुम्हाला माहिती त्या भागात लगेच सगळेच गेले सगळेच गेले मग ते बिचारा ज्याला जाणे त्याला कळत नाही.
हा. नाही, जे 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 शेत मामा शेतकरी आपला, मी शेतकरी आहे, आम्हाला काय तुम्हाला लय बोलायची गरज नाही.
शंभर टक्के अडचणीत आहे.
शेतकरी खोटं बोलत नाही. एक ती गोष्ट. दुसरं, लोकांचे जे बाजऱ्या काढल्या होत्या त्या झाकून ठेवल्या, तशाच वाहून गेल्या. काहींच्या बैलगाड्या बैलगाड्या वाहून गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, कोंबड्याचे शेड गेले.
कोंबड्या शेड गेले, कोंबड्या शेड गेले. हम्म.
त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो, त्या गावात ना कांद्याचे नाही ना, याचं होतं
कांद्याचे शेड.
कांदे लय गेले.
आपलं उडीद, उडीद होता, पूर्ण लॉटच गेला देव.
हम्म.
म्हणजे जवळपास पंचवीस तीस एकर असं.
ऐका ना, मला फक्त गावाची नाव ऐका ना, गावाची फक्त नावं टाका मला.
हा
मी व्हॉट्सअपवर त्यांना तुमच्या पी यांना सांगा, मी त्या लगेच सांगतो आमच्या अधिकाऱ्यांना उद्या कृषी विभागाच्या सगळ्यांना पंचनामे करायला.
मी टाकतो म्हणा.
हा पंचनामे करून अहवाल घेऊन तातडीची मदत त्यांना. काहीच्या घरात तेल मीठ नाही राहिलं, काहींच्या घरात धान्य वाहून गेलं.
सगळे गेले, भांडे गेले.
थोडं शासनाच्या वतीनं कमीत कमी काय का, काका पण इथंच आहेत ना, तुमच्याच आहेत ना ते, आज बी काका पण इथंच आहेत. मी त्या गावात चाललो होतो तर काका भेटले मध्ये.
ठीक आहे, काकांना दे फोन, काकांना दे.
हा, का सरसकट घेऊन टाका, हे लोकांना ठेवू नका आता.
ठीक आहे, काकांना दे, काकांना.
सध्या राज्यात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं ढगफुटी सदृश निर्माण झाल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही जणांचे घरं वाहून गेलेत, काही जणांचे ढोरं वाहून गेलेत, काही जणांच्या घरामधलं अन्नधान्य वाहून गेलंय आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मग या सगळ्या प्रकरणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई देण्यासाठी मनोज जरांगे पाटील पुढे आलेले आहेत आणि त्यांनी थेट कृषी मंत्र्यांनाच फोन केलाय आणि कृषी मंत्र्यांना ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
ठीक आहे, काकांना दे फोन, काकांना दे.
हा, का सरसकट घेऊन टाका, हे लोकांना ठेवू नका आता.
ठीक आहे, काकांना दे, काकांना.
मामा राम राम.
काका राम राम. काका मला तुम्ही काय करा,
काही नाही, या सगळी यादी देतो मी, वरून खालपर्यंत यादी देतो सगळी.
पाठवा, मी लगेच ती पंचनामे करायला सांगतो.
हो हो हो. एक कडी, एक मेन नदी आहे कडी, तिच्या उपनद्यात वरती त्याच्यावर सगळं झालेलं आहे. हो पाठवतो पाठवतो. हे बोला पाटलांशी.
मामा जास्त हा जास्त वेळ घेत नाही, परंतु आता हे सगळे प्रतिनिधी सुद्धा कामाला लागले. तिकडे काही लोक गुंतले होते, ते धस साहेबांनी, आजबे साहेबांनी, ते बाप्पांनी, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे लोकांना सहकार्य केलं. पण आजची तातडीचं काही एक सांगा की त्यांना अन्नधान्य द्यायचं एक थोडं सरकारच्या वतीनं अर्जंट सांगा. हा, आणि सरसकटच करा आता. Okay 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 मामा.
ऐकलं, मनोज जरांगे पाटलांनी कृषी मंत्र्यांना फोन केला, कृषी मंत्र्यांना बोलले आणि थेट सांगितलं इथून पुढे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरसगट नुकसान भरपाई देऊन टाका. कोणाचं किती गेलंय, कोणाचं काय गेलंय हे पाहत बसू नका. तात्काळ या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना नुकसान भरपाई द्या. गव्हा पंचनामा होतील, काय होतील, महिना दोन महिने निघून जातील असा कुठलाही विलंब न लावता थेट शेतकऱ्यांना सरसगट नुकसान भरपाई द्या असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्यामुळं आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं मनोज जरांगे पाटील उभा राहिल्यामुळं अनेक जणांनी मनोज जरांगे पाटलांचं कौतुक केलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाची मागणी सरकारकडे लावून धरल्यामुळं आणि त्यांची जी सरसगटची मागणी होती ती सरकारकडून मान्य करून घेतल्यामुळं मनोज जरांगे पाटलांवर आता शेतकऱ्यांचा देखील विश्वास आलेला आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांसाठी मनोज जरांगे पाटील पुढे आलेले आहेत आणि थेट कृषी मंत्र्यांना फोन करून जाब विचारलाय. त्या ठिकाणी सांगितलंय की सरसगट नुकसान भरपाई द्या. आता मनोज जरांगे पाटील यांनी कृषी मंत्र्यांना सांगितलेलं आहे, कृषी मंत्री सुद्धा फोनवर हो हो म्हणताना दिसतायत, पण मात्र खरंच तात्काळ त्या ठिकाणी सरकारकडून कृषी मंत्री मदत करतील का हे देखील या ठिकाणी पाहावं लागणार आहे. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी फोन केला आणि त्यांच्या फोन कृषी मंत्र्यांनी उचलला, त्याला आता मंत्री आणि सरकार कशा पद्धतीने रिस्पॉन्स देतं, प्रतिक्रिया देतं आणि किती दिवसामध्ये मदत करतं हे देखील पाहावं लागणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांच्या पाठीमागे सुद्धा ठामपणानं उभा राहिले आहेत, त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.